सलाम सरपंच.
अरे सलाम युसुफ भाई, काय म्हणतो बा?
म्या काय ऐकलंय का बा तुम्ही जे गावात पाईपलाईन नळ लावून देणार आहे त्याचे पैसे घेणार आहे म्हणून.
मी नाही घेणार आहे बा.
मग?
आता तुझ्या घरात वीज येते तर त्याचं बिल भरतं की नाही?
भरतो की.
अरे मग तसंच आहे ते. आता तुमच्या घरात पाईपलाईन टाकणं, त्याला नळ लावून देणं, हा खर्च शासन आणि दहा टक्के लोकवर्गणी यातून होणार आहे. पण त्याच्या देखभाल, दुरुस्ती, पाणी सोडायचं तो विजेचा पंप चालवा लागेल आणि त्याचं बिल कोण भरत? म्हणजे महिन्याभरात तुम्ही जेवढं पाणी वापराल त्याचं फक्त बिल भरायचं आहे तुम्हाला, बस.
याच्यात आपलाच फायदा आहे ना का? म्हणजे आपलं घर, शाळा सगळीकडे साफ आणि स्वच्छ पाणी येईल.
असं होय का?
म्हणजे पाणी जेवढं पाहिजे तेवढंच वापरायचं, म्हणजे आपलं बिल पण कमी येईल ना.
आत्ता समजलं मले. येतो मी.
जलजीवन मिशन अंतर्गत आता केंद्र आणि राज्य शासनाच्या संयुक्त प्रयत्नातून गावागावातील प्रत्येक घरात नळाद्वारे प्रतिदिन प्रति व्यक्ती पंचावन्न लिटर शुद्ध पाणी पोहोचत आहे. थांबली पायपीट दूरवरी, नाही हंडा डोक्यावरी. जलजीवन आले घरोघरी. माझी योजना माझी जबाबदारी. पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग, MAHARASHTRA शासन.
Hingoli जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील मौजे म्हाळशी इथं आठ घरांना आग लागून घरातील सर्व साहित्य जळून मोठं नुकसान झालं आहे.
सेनगाव तालुक्यातील मौजे म्हाळसी येथील आठ घरांना आग लागल्याची घटना दिनांक आठ मार्च रोजी घडली होती. या आगीने उग्र रूप धारण केल्यामुळे घरातील सर्व साहित्य तसेच शेतकऱ्यांच्या घरातील शेतीमाल जळून खाक झाला होता. आग लागलेल्या ठिकाणी शिवसेना उपजिल्हा प्रमुख अमोल खिल्लारी यांनी भेट देऊन संबंधित तलाठी, तहसीलदार यांना भरीव मदत करावी अशी मागणी केली होती. अमोल खिल्लारी यांनी शिवसेना उपजिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी घेतली तेव्हापासून ते जिल्हाभरात शेतकरी तसेच सर्वसामान्य नागरिकांच्या मदतीसाठी मोठी धावपळ करत आहे. या अगोदर देखील अमोल खिल्लारी यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न, दुष्काळी मदत, पीक विमा, पांदन रस्ते करण्यासाठी अनेक आंदोलने केली होती. N T V news Marathi, Sengaon, Hingoli.